जनतेचा विकास हाच आमचा ध्यास, परिवर्तन होणारच हे शब्द आता तुमच्या कानावर यायला सुरुवात झाली असेल. चौका चौकात आणि गल्लोगल्लीतील चर्चेने निवडणुकीचा र चढलेला रंगही तुम्ही पाहत असाल. या रणधुमाळीत आपल्या आजी, माजी आणि भावी नेत्यांना निवडून आणण्यासाठी कार्यकर्ते सज्ज झाले आहेत. दोन हजार वीस साली आलेला कोरोना आणि त्यानंतर अन्य काही कारणाने स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लांबल्या. ना नागरिक आपली कामे ज्या मोकळेपणाने नगरसेवकांना सांगू शकतात त्या प्रकारे प्रशासकांना सांगू शकत नाही. त्यामुळे नागरिकांची काही कामे रखडली. आता पुन्हा एकदा जनतेतून निवडून येणाऱ्या नगराध्यक्षांच्या हातात नगरपालिकेची सूत्रे येणार आहेत. त्यामुळे आपले प्रश्न मार्गी लागतील अशी अपेक्षा मतदारांना आहे. वाढलेली मतदारसंख्या, नवीन प्रभाग रचना आणि बदललेली राजकीय समीकरणे यामुळे निवडणुकीबद्दल तुमच्या आमच्या मनातील उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. यामध्ये परळीच्या युवकांनी निवडणुकीच्या प्रक्रियेत घेतलेला सहभाग लक्षणीय ठरत आहे. परळीच्या सतरा प्रभागात एकूण पस्तीस उमेदवार निवडून येणार आहेत. परळीमध्ये मुख्य तिरंगी लढत होत आहे. यात एकीकडे महायुतीच्या उमेदवार सौ पद्मश्री bajirao Dharmadhikari, दुसरीकडे शरदचंद्र पवार गटाच्या उमेदवार सौ संध्या दीपक देशमुख, तसेच काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवार मैमुना बेगम सय्यद हनीफ उर्फ बहादूर या नगराध्यक्षपदासाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. सत्ताधारी भूतकाळातील केलेले काम सांगण्यासाठी आणि विरोधक आपण भविष्यात काय करणार हे पटवून देण्यासाठी जनतेच्या दारात जातील. पण जनता आपला कौल कोणाच्या बाजूने देईल याचा अंदाज न लावलेलाच बरा. दोन हजार सोळा नंतर महाराष्ट्रात झालेली राजकीय उलथापालथ आपण सर्वांनी बघितली. यात राष्ट्रवादी आणि शिवसेना या पक्षाचे प्रत्येकी दोन गट पडल्यामुळे या निवडणुकीत जनतेला वेगळे चित्र पाहायला मिळते. मागील निवडणुकीत टोकाचे हेवेदावे करणारे नेते यावेळेस मात्र एकोप्याने काम करत असल्याचे दिसत आहे. आपले मुद्दे लोकांना पटवून देत असतानाच जनतेतूनही काही मागण्या येत आहेत, त्या आपण पाहू. भुयारी गटाराचे राहिलेले काम पूर्ण करणे, नागरिकांना नियमित व वाढीव पाणीपुरवठा व्हावा या मागण्यासोबतच रखडलेली कामे पूर्णत्वास न्यावे आणि पूर्ण असलेल्या कामाचे लवकरात लवकर लोकार्पण करावे, तसेच नवीन वसाहतीत नगरपालिकेच्या पायाभूत सुविधा पुरवाव्यात आणि नागरिकांसाठी उपलब्ध असणाऱ्या सर्व सरकारी योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी करावी या मुद्द्यांचा देखील समावेश आहे. या सगळ्या गोष्टीचा विचार करून निवडून येणाऱ्या नेत्यांनी आपल्या मतदारांचे आयुष्य सुकर होण्यासाठी मनापासून आपले कार्य करावे एवढीच अपेक्षा. सामान्यांच्या मागण्या व्यवस्थेपर्यंत पोहोचाव्यात यासाठी आमचा हा छोटासा प्रयत्न.